विकासराव नमस्कार. आज जुन्नर पंचायत समितीचं आरक्षणाची सोडत झाली, तर काय आपल्या गणामधील परिस्थिती राहिली?
खरं तर आमच्या गणामध्ये उदापूर गणामध्ये महिला यश पुरुष ST आलेला आहे आणि डिंगूर गणामध्ये महिला, सर्वसाधारण महिला आलेल्या आहे.
सभापती होण्याची संधी तुमची हुकली.
नाही, ठीक आहे, आता काय आरक्षण असल्यामुळं त्या पद्धतीने ह्या गोष्टी घडलेल्या आहेत.
हे अमोल.
पण खरं तर येत्या काळामध्ये हा जिल्हा परिषद आता काय आरक्षण येते त्याची वाट पाहतो आहे आणि खरं तर मग आपलं काम करत राहायचं, आमजनतेमध्ये सर्वसामान्यामध्ये आपलं काम करत राहायचं.
जिल्हा परिषद तयारी. दत्ताभाऊ गवारी यांचं उपोषण सुरू आहे, अद्यापही उपोषण सुटलेलं नाही. आमदार शिवसेनेचे, सरकारही शिवसेनेचं आहे.
खरं तर परिस्थिती ती भयानक आहे. खरं तर लहान मुलांच्या जेवणामध्ये आळ्या निघाल्या होत्या आणि खरं ते बाब गंभीर आहे. खरं तर या ठिकाणी आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, खरं तर या पद्धतीने खरं तर एवढ्या एक दोन दिवसामध्ये तो विषय मार्गी लागेल.
अमोल, तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये काय परिस्थिती आहे? पंचायत समितीचं आरक्षण काय सुटलं?
आता जिल्हा परिषदचं आरक्षण अजून पडलं नाही ते.
पंचायत समितीचं.
जिल्हा आमच्या तांबे आणि बारो हे दोन गट होते, त्यामुळे दोन्ही गट हे अनुसूचित जमातीसाठी राखीव झाले आणि दोन्ही महिला पडलेल्या आहेत त्या ठिकाणी.
सभापतीपद कोणासाठी राखीव आहे?
सभापतीपद सुद्धा अनुसूचित महिलेसाठीच राखीव पडले.
काय तुमच्या अर्धांगिनी पंचायत समिती लढू शकतात?
नाही साहेब, तसं काही अजून ठरलं नाही. जिल्हा परिषदचं आरक्षण आता थोड्या वेळामध्ये पडेल, ते पाहून सर्व कार्यकर्त्यांची चर्चा करून साहेब आहेत, काही निर्णय घेतील ते ठरूया. पण सर्व उमेदवारांना आमच्याकडून शुभेच्छा आहेत. सगळ्यांनी लढा. ते जो शेवटी इलेक्शन आहे साहेब, जय विजय असतो. सगळ्यांना या निवडणुकीसाठी पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, सर्वांना आमच्याकडून शुभेच्छा.
अमोल लांडेंचा पक्ष कुठला?
साहेब, ठरूया आता सगळ्यापासून थोडं या करूया सगळे.